एवढं सोपं नाही. आणि त्या अभंगाच्या संगतीमध्ये काळ घालवणं म्हणजे संत संगतीने काळ घालवणे. आणि संत संगतीमध्ये जर काळ गेला तुमच्या जीवनाचा उद्धार होतो, तुम्हाला आनंद मिळतो. मला सांगा, भगवान बाबा संत कसे झाले? संतांच्या सानिध्यामध्ये. भाऊ संतांच्या सानिध्यामध्ये संत झाले. तुम्ही मी तर म्हणेल, बोलू बोलतोच आता, काही टेन्शन नका घेऊ. रस्त्याने चालत असताना मी अनेक वेळा आमच्या ड्रायव्हरला सांगितले, समोरून चुकीचे येतात ना, तरुण पोरं असतात, वेगावर नियंत्रण नसतं, वेग आवडतो, कामाचा असेल क्रोधाचा असेल, नसतं ना कंट्रोल, तरुणपणा आहे ना तो. माझा प्रश्न असा नाही तू गाडी ऐंशीच्या ऐवजी एकशे साठनी चालव, समोरच्याला अडचणीत नको आणू. मराठी कळाले का? समोरच्याला तू जा ना तुझ्या पद्धतीनं, पण तो वेगाने जातो, ऍक्सिडेंट झाल्यानंतर ज्याच्या बरोबर होतो ती माणसं सज्जन माणसं अडचणीमध्ये येतात. चूक समोरच्याची, वेगावर नियंत्रण नव्हतं आणि दुःख त्या गाडीतल्या माणसाला झालं, म्हणून संगत म्हणतात. मला निगमानंदजी महाराजांचं आठवत आहे, चाळीसच्या पुढे गाडी चालवून देत नव्हते, बसले बस पुढं चालवायची. ड्रायव्हरनी जर विचारलं महाराज जायचंय, गाडी माझी आहे, नियंत्रण माझे, तू चालवायची तिच्या बरोबर आहे. ते पण पथ्य पाळायला चांगलं आहे. का माझा मुद्दा आहे, आयुष्य ना उद्ध्वस्त करू नका. तरुण पण एक सुगंध आहे, इकडं तिकडं घालवू नका, हातपाय तोडून घेऊ नका. तसाच परमार्थातला प्रकार आहे, नको त्याला संत म्हणून स्वतःला गुलाम करू नका.